Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
आगामी विधानसभा निवडणूक येणार आहे, ती तोंडावर आहे आणि आपण विधानसभा लढणार आहात अशी चर्चा आहे. ती इच्छा लपून राहिलेली नाही असं दिसतंय, कारण चर्चेतून, राजकीय चर्चेतून. मला सांगा की जी विधानसभेची जागा आहे, जर शेका पक्ष, राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्ष याची जर युती झाली तर ती शेका पक्षाला ती जागा जाईल. तर मग आपली जी भावना आहे किंवा जी आपली इच्छा आहे विधानसभा लढण्याची, कशी दिशा असेल मग तुम्ही?
नाही, काय झालंय, मी आत्ताच सांगितलं की अशी कुठेही बोलणी झालेली नाही, पण एक धरून चाला की उद्या काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर आघाडी झाली, काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी झाली आणि समविचारी पक्षांना बरोबर घेताना राष्ट्रवादीच्या कोट्यातून शेतकरी कामगार पक्ष बनवला. वास्तविक शेतकरी कामगार पक्ष आणि काँग्रेस, आणि काँग्रेस शेका पक्षातून बाहेर पडलेले भाजपवाले, असे तीन गट जरी असले तरी शेवटी शत्रुत्व आहे ना पूर्वीचं. आता तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे panvel जर शेका पक्षाला गेली तर त्यांनी उरण काँग्रेसला देतील, काहीतरी निर्णय होईल. panvel ही त्यांना दिली, उरणही त्यांना दिली, पेणही त्यांना दिली, अलिबागही त्यांना दिली, कर्जत राष्ट्रवादीला गेली, रोहात तुमची श्रीवर्धन जी त्या राष्ट्रवादीला गेली, महाड काँग्रेसला गेली. 7 विधानसभा मतदारसंघात 1 काँग्रेसला आणि 4 शेका पक्षाला आणि 2 राष्ट्रवादीला.
दोन राष्ट्रवादी.
या संदर्भात कार्यकर्त्यांच्या ज्या भावना आहेत त्या प्रांताध्यक्षांपर्यंत गेलेल्या आहेत. त्यांनी काय युती करावी हा त्यांचा निर्णय आहे. ज्या दिवशी हा निर्णय होईल त्या दिवशी आमचा निर्णय ठरलेला असेल. पण कुठल्याही किमतीवर काँग्रेसचं नाव जाणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ. त्याच्याही पलीकडे जाऊन जर काही समीकरणं झाली तर आम्ही सन्माननीय प्रांताध्यक्षांना सांगू, आमचे निरीक्षक आहेत त्यांना सांगू. पण विधानसभा लढण्याची माझी वैयक्तिकदृष्ट्या 100% तयारी आहे. लोकांचं मत आहे की पैसेवाल्यांसमोर तुम्हाला निभाव लागत नाही. माझं असं मत आहे की प्रत्येक गोष्ट पैशात होत नाही.
गेल्या 20 वर्षात चुकीच्या गोष्टींचं समर्थन समाज करायला लागलाय. पण लोक पैसे घेत असताना लोक एवढंच म्हणतात, चोराची लंगोटी घ्या, म्हणजे तुम्हाला चोर ठरवून तुम्हाला मतदान दिलं जातं.
हे लोकशाहीला घातक आहे,
प्रश्नच नाही. आणि लोकशाहीला घातक किती दिवस तुम्ही चालणार आहात? लोकशाही किती दिवस तुम्ही घातक पणे वावरणार, त्याचा वापर करणार? तुम्हाला सांगतो मी, नारायण राणेंचा पराभव झाला, याच महाराष्ट्रात गणेश नाईकांचा पराभव झाला, तटकरे साहेबांचा लोकसभेला पराभव झाला.
जे आर्थिक सक्षम आहेत.
हे आर्थिक सक्षम नाही, आर्थिक यांच्या तिजोऱ्या धरणा एवढ्या प्रचंड मोठ्या आहेत. तुम्ही किरकोळ लोकांच्या विचारावर करताय. ज्यांच्याकडे पैसा एक म्हणजे गावाकडल्या भाषेत सांगायचं तर कणगाभर असेल, पण ही लोक तर धरणा एवढी मोठी आहेत. आज नारायण राणे साहेबांसारखा माणूस महाराष्ट्राचा मुख्यमंत्री राहिलाय.
हा परिणाम तुम्हाला panvel मध्ये बघायला भेटेल. panvel विधानसभेमध्ये
येत्या 2019च्या निवडणुकीमध्ये पनवेलकर स्वाभिमानानं मतदान करतील आणि पैसेवाल्यांना त्यांची खरी जागा दाखवतील. हे पनवेलकरांचं हे, माझं नाहीये. मी लढणार तो पनवेलकरांसाठी लढणार. माझा पराभव हा पनवेलच्या प्रत्येक जनतेचा पराभव असेल आणि तो ते सहन नाही करणार. म्हणून पनवेलकराला आता जिंकायचं आहे, कारण पनवेलमध्ये कुठलीच गोष्ट नाहीये. पाणी नाहीये, रस्ते नाही आहेत, गटारे नाही आहेत, नाला नाही आहेत, मनोरंजन केंद्र नाहीये, काही नाहीये. जे नाट्यगृह आहे ते अपूर्ण आहे, ते तोट्यात चाललंय. महापालिका आली, महापालिकेच्या दृष्टिकोनातून कुठंतरी एक आशेचा किरण दिसत होता. आज 1.5 वर्ष झाला महापालिकेचं अस्तित्व जाणवत नाहीये. पनवेलला 3 राज्यमंत्रीपद आहेत, महापौरांचं राज्यमंत्रीपद, आमदारांचं राज्यमंत्रीपद, कोकण म्हाडाचं राज्यमंत्रीपद. या 3 राज्यपदांचं काय लोणचं भरलंय का? लाज वाटायला पाहिजे या लोकांना की त्यांनी पनवेलसाठी काय दिलंय. निवडणुका आल्या की नारळ फोडायचं, हा रस्ता करतो तो रस्ता, निवडणुका आल्या की रस्ते करायचे, पहिल्या पावसात वाहून जातात ते रस्ते. काय कामाची क्वालिटी आहे? आणि 3.5 वर्षे 4 वर्ष लोकांनी त्याच्या कस्ता खायच्या, लोकांनी त्रास भोगायचं. याचं उत्तर नियतीला द्यावं लागणार आहे. नियती कोणाला सोडत नाही.